सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर सर्व उपस्थित मान्यवर, आजच्या कार्यक्रमात सत्कार मूर्ती माझे वडील, उपस्थित सर्व शिक्षक शिक्षिका, नातलग आणि विद्यार्थी मित्रांनो, आज माझ्या वडिलांचा सेवापूर्तीचा सोहळा आहे. सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे शब्दसुमनाने स्वागत करते व माझ्या मनोगताला सुरुवात करते. माझ्या वडिलांनी या संस्थेमध्ये जवळपास बत्तीस तेहतीस वर्षे आपली सेवा बजावली. ही सेवा बजावत असताना त्यांनी अत्यंत यशस्वीपणे, प्रामाणिकपणे आणि खरं म्हणजे शिस्तीने पार पाडली. त्यांचा लहानपणापासूनचा ते शिक्षक होण्यापर्यंतच्या प्रवासामध्ये अनेक चढउतार होते. त्यांची शैक्षणिक कारकीर्द सांगायचे म्हटले तर त्यांचे सातवीपर्यंत शिक्षण उमरकांचन येथे झाले व त्यानंतरचे शालेय शिक्षण ढेबेवाडी येथे झाले. कॉलेज त्यांनी के सी कॉलेज तळमोले येथे केले. बी एड इस्लामपूरमध्ये तर एम ए त्यांनी मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये केले. माझ्या वडिलांना खरं तर शेतीची फार आवड आहे. लहानपणी जरी ते कॉलेजला वगैरे जात असले तरी स-, पुरुष आधी शेतामध्ये जायचे, नंतर कॉलेज वगैरे करायचे. आता जरी ते शिक्षक असले तरीही ते सकाळी आधी शेतात जाणार, एखादी वैरणीचं वजन वगैरे घेणार, घरी देणार, मग नंतरच शाळेमध्ये येतात. ते त्यांच्या जबाबदाऱ्या कधीही विसरत नाही. मग ती कोणतीही जबाबदारी असो, वडिलांची असो, पतीची असो किंवा आता आजोबांची असो. मला माझ्या वडिलांचा फार अभिमान वाटतो. त्यांनी आम्हा तिघांना मुलांना कधीही काही कमी पडून दिलेलं नाही. आम्हा तिघांना घडवण्यात अण्णा, मम्मी आणि माझी मावशी ह्या तिघांचा फार मोठा मोलाचा वाटा आहे. त्यांचं एक वाक्य मला नेहमी आठवतं. ते मला ते सगळं कायम म्हणतात, माणसाला टाकल तिथं उभं राहता आलं पाहिजे. खरंच अण्णा, तुमच्यामुळे आम्ही तिघही एवढे सक्षम झालो आहोत की आम्ही टाकेल तिथे उभं राहू शकतो. मला तुमच्यासोबतच्या सगळ्या बालपणीच्या आठवणी आठवतात. लहानपणी एप्रिल महिना संपला की पहिल्यांदा ते काय करायचे, दोन वीसची क्लासमेटची वही दुरेगी घेऊन द्यायची आम्हाला. ते म्हणायचे दररोज एक पान शुद्ध लेखन लिहा. त्यावेळी त्याचा खूप कंटाळा वाटायचा, पण आता त्याचं महत्त्व समजतं की खरंच की काय. त्यामुळंच आमचे अक्षर खूप चांगली आहेत. मला तुम्ही पाचवीला भूगोल विषय शिकवायला होता, तेव्हा त्यांनी आमच्याकडून राज्य राजधानी पाठ करून घेतल्या होत्या. माझ्या अजूनही त्या तशा तशा तोंडपाठ आहेत. मला एक आठवण आवर्जून सांगावीशी वाटते. आमचा दर शनिवारचा ढेबेवाडी ते शाळगाव प्रवास ठरलेला असायचा आणि सोमवारी रिटर्नचा प्रवास असायचा. मला झोपायची खूप सवय होती. तर मोले आले की मला झोप यायची. मग ते काय करायचे, पडू नये मागं म्हणून पुढे पेट्रोलच्या टाकीवरती बसवायचे आणि दोन हाताने असा हँडल पकडला असायचा. डोकं मान हातावरती ठेव असं म्हणायचे. हात अवघडायचा तरी कधीही काहीही बोलले नाहीत की बा माझा हात अवघडतो म्हणून कधीही ओरडले नाही. सगळ्यांना वाटतं ते खूप स्ट्रिक्ट आहेत, पण तसं काहीही नाही. आमच्या तिघांसाठी ते खूप महत्वाचंच आहे.
बोलायचं खूप आहे. शेवटी जात अण्णा, तुम्हाला सेवानिवृत्तीच्या खूप खूप शुभेच्छा आणि माझे मनोगत ऐकून घेतल्याबद्दल आपले सगळ्यांचे आभार. शेवटी जाता जाता एवढेच म्हणते, आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमचा आनंद यावा, आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमचा आनंद यावा. इथून पुढचा सगळा प्रवासही तुमचा सुख आणि आनंद देणारा व्हावा. इथून पुढचा सगळा प्रवासही तुमचा सुख आणि आनंद देणारा व्हावा.